एन डी ए सरकारला पाठिंबा देण्याच्या बदल्यात चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशला विशेष दर्जा देण्याची मागणी करू शकतात असे मानले जात आहे. बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी नितीश कुमार नेहमीच करत आले आहेत. आता विशेष दर्जा म्हणजे काय आणि त्याचा अर्थ काय आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी अतुल गावंडे तुमचं स्वागत करतो Vishay Gambhir या आपल्या चॅनलवर. जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले, परंतु या निकालात भाजपला बहुमतही मिळालेलं नाही आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना एन डी एतील घटक पक्षांची मदत लागणार आहे. त्यामुळे टी डी पीचे चंद्रबाबू नायडू आणि जे डी यूचे नितीश कुमार यांच्या मदतीने सरकार स्थापन होईल असे चित्र दिसत आहे. परंतु यावेळी मित्रपक्षांच्या मागण्या मोदी सरकारला पूर्ण कराव्या लागू शकतात. भाजपाला दोनशे बहात्तरच्या बहुमताच्या आकड्याला बत्तीस खासदार कमी पडत आहेत. एन डी एचे किंगमेकर आता मोदी सरकारकडे काय काय मागण्या करतील यावर सरकारचे भवितव्य अवलंबून असणार आहे. मोदी सरकारला पाठिंबा देण्याच्या बदल्यात जे डी यू बिहारला आणि टी डी पी आंध्र प्रदेशला विशेष राज्याची मागणी करू शकतात. त्यामुळे ही तिसरी टर्म नरेंद्र मोदी यांच्यासाठी वाटते तितकी सोपी दिसत नाही आहे. त्यामुळे मित्रपक्षांच्या मदतीने पाच वर्षे सरकार चालवणे मोदींना हे सोपे जाणार नाही आहे. आता भाजपाची खरी कसोटी लागणार आहे. विशेष राज्याचा दर्जा काय आहे, विशेष दर्जा मिळाल्यानंतर राज्यांना कोणत्या सुविधा मिळतात हे आपण आता पुढे बघूया. सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊया की विशेष राज्याचा दर्जा म्हणजे काय असते. देशाच्या इतर राज्यांच्या तुलनेत मागासलेल्या राज्यांना विशेष राज्याचा दर्जा किंवा विशेष दर्जा दिला जातो. विशेष राज्याचा दर्जा मिळाल्यानंतर राज्य सरकारकडून अनेक प्रकारच्या सवलती आणि अनुदान मिळू शकतात. देशात अनेक राज्ये भौगोलिक आणि सामाजिक आर्थिक विषमतेची शिकार आहेत. या राज्यांमध्ये दुर्गम डोंगराळ भाग किंवा आंतरराष्ट्रीय सीमांमुळे उद्योग क्षेत्राचा विकास झालेला नाही आहे. काही राज्ये आर्थिकदृष्ट्या खूप मागासलेली आहेत. त्यामुळे ही राज्ये विकासामध्ये खूप मागे पडली गेलेली आहेत. अशा राज्यांचा विकास करण्यासाठी केंद्र सरकारने विशेष लक्ष देण्याची गरज असते. अशा राज्यांना विशेष राज्याचा दर्जा मिळाल्यास त्यांना केंद्र सरकारकडून विशेष पॅकेज, करमाफी यांसारखी सवलत मिळते, जेणेकरून त्या राज्यांमध्ये रोजगार, विकास आणि उद्योग व्यवसाय विकसित होऊ शकतात. तर आता आपण बघूया की आपल्या देशामध्ये कोणकोणत्या राज्याला विशेष श्रेणीचा दर्जा दिला गेलेला आहे. सध्या देशात विशेष दर्जा असलेली अकरा राज्ये आहेत. विशेष म्हणजे काँग्रेस सरकारने या राज्यांना विशेष दर्जा दिला आहे. यामध्ये जम्मू काश्मीर, आसाम, नागालँड, हिमाचल प्रदेश, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, तेलंगणा, मिझोरम आणि उत्तराखंड या राज्यांचा समावेश आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पहिल्यांदा जम्मू आणि काश्मीरला, आसामला आणि नागालँडला हा दर्जा मिळाला होता. आता आपण जाणून घेऊया की विशेष राज्याचे फायदे काय काय आहेत. विशेष राज्याचा दर्जा मिळाल्यावर राज्याला वेगवेगळे फायदे मिळू लागतात.
राज्यात सुरू असलेल्या केंद्राच्या योजनांमध्ये केंद्राचा वाटा वाढतो. केंद्राकडून आर्थिक मदत मिळते. राज्यातील उद्योगांना कर सवलती मिळू शकतात. उत्पादन शुल्क, सीमा शुल्क आणि कॉर्पोरेट टॅक्समध्ये सुद्धा सूट मिळू शकते. विशेष दर्जा असलेल्या राज्यांमध्ये कस्टम ड्युटी, आयकर आणि कॉर्पोरेट टॅक्समध्ये मोठी सवलत दिली जाते. केंद्रीय अर्थसंकल्पाच्या नियोजित खर्चापैकी तीस टक्के विशेष दर्जाच्या राज्यांच्या विकासावर खर्च केला जातो. केंद्र सरकारकडून मिळालेल्या निधीपैकी नव्वद टक्के अनुदाने आहेत, तर केवळ दहा टक्के ही कर्जे आहेत, ज्यावर राज्यांना व्याजही भरावे लागत नाही. तर इतर राज्यांच्या बाबतीत ते साठ ते पंच्याहत्तर टक्के आहे. काही राज्यांसाठी आर्थिक वर्षात खर्च न केलेला पैसा पुढील सत्रासाठी राखून ठेवला जातो, तर इतर राज्यांसाठी असं काही होत नाही. तुम्हाला काय वाटते की एन डी एचे हे किंग मेकर्स चंद्रबाबू नायडू आणि नितीश बाबू हे आपल्या राज्यांना विशेष राज्याची मागणी करू शकतात का? तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.